ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
अभिनेता सलमान खान नुकत्याच एका कार्यक्रमात माध्यमांशी बोलताना त्याला मिळणाऱ्या सततच्या जीवे मारण्याच्या धमक्यांविषयी मोकळेपणे व्यक्त झाला. लॉरेन्स बिश्नोईकडून सलमानला सतत धमक्या दिल्या जात आहेत. त्याच्या घराबाहेर गोळीबार सुद्धा झाला होता. बॉलिवूडचा भाईजान अर्थात अभिनेता सलमान खानला गेल्या काही वर्षांपासून सतत जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. माजी मंत्री आणि एन सी पी नेते बाबा सिद्दीकी यांच्या गोळ्या झाडून हत्या केल्यानंतर सलमानच्या जीवाला आणखीनच धोका निर्माण झाला आहे. तेव्हापासूनच सलमानच्या सुरक्षेत आणखी वाढ करण्यात आली आहे. सलमान कुठेही गेला तरी त्याच्या अवतीभोवती पोलिसांचा आणि सुरक्षा रक्षकांचा घेराव असतो. सतत जीवे मारण्याच्या धमक्या येत असताना आणि घरावर गोळीबार झाला असतानाही सलमानने त्याच्या चित्रपटांचं काम थांबवलं नाहीये. शूटिंग असो किंवा प्रमोशन, सलमान प्रत्येक ठिकाणी उपस्थित राहिला. आता त्याचा सिकंदर हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटाच्या प्रमोशन निमित्त माध्यमांशी बोलताना सलमानने या धमक्यांवर प्रतिक्रिया दिली आहे. या जीवे मारण्याच्या धमक्यांची भीती वाटते का, याबद्दल सलमान म्हणाला, भगवान अल्लाह सब उन पर है, जितनी उम्र लिखी है उतनी लिखी है, बस यही है. कभी कभी इतने लोगों को साथ में लेके चलना पड़ता है, बस वही प्रॉब्लम हो जाती है. म्हणजेच देव किंवा अल्लाह सर्व काही त्याच्यावर आहे. जेवढं वय जगायचं लिहिलंय तेवढंच लिहिलंय. फक्त हेच आहे की कधी कधी इतक्या लोकांना सोबत घेऊन राहावं लागतं, हीच फक्त समस्या आहे. हम साथ साथ है या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान सलमानने काळवीट शिकार केल्याचा आरोप आहे. तेव्हापासूनच बिश्नोई गँगच्या निशाण्यावर सलमान आहे. काळवीट हा बिश्नोई समुदायाचा अत्यंत प्रिय प्राणी आहे. त्यामुळे त्यांच्या शिकारीच्या वृत्ताने त्यांच्यात तीव्र नाराजी निर्माण झाली होती. दोन हजार अठरामध्ये जोधपूरमध्ये कोर्टात सुनावणी दरम्यान गुंड लॉरेन्स बिश्नोई म्हणाला होता, आम्ही सलमानला मारून टाकू. आम्ही कारवाई केल्यावर सर्वांनाच समजेल. आतापर्यंत तरी मी काही केलं नाही, ते विनाकारण माझ्यावर आरोप करत आहेत. त्यानंतर एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये सलमानच्या गॅलेक्सी अपार्टमेंट्सच्या बाहेर दोन अज्ञातांनी हवेत गोळीबार केला होता. याशिवाय सलमानच्या वडिलांनाही धमकीचं पत्र लिहिण्यात आलं होतं. दरम्यान सलमान खानचा सिकंदर हा चित्रपट येत्या ईदच्या मुहूर्तावर तीस मार्च रोजी थिएटरमध्ये प्रदर्शित होणार आहे. गजनी फेम ए आर मुरुगादोसने या चित्रपटाचं दिग्दर्शन केलं आहे. यामध्ये सलमानसोबत रश्मिका मंदानाही प्रमुख भूमिकेत आहेत.